नमस्कार, मी जके कुरवाडी सरपंच अमर सूर्यवंशी. या ठिकाणी गेल्या 4 वर्षापासून आम्ही जके कुरवाडी गावामध्ये विविध नाविन्यपूर्ण उपक्रम या ठिकाणी राबवत असतो. त्याच्यामध्ये 1100 नारळाची झाडं लावणे असतील, लोकसहभागातून भूमिअंतर्गत गटार असेल, दररोज संध्याकाळी 6 ते 8 सायलेन्स झोन म्हणून आपण या ठिकाणी पाळतो. त्याचबरोबर एक गाव एक स्मशानभूमी हा उपक्रम आम्ही आमच्या गावामध्ये या ठिकाणी राबवलेला आहे. आता याच्याही पलीकडे जाऊन जाती आणि धर्माच्या भिंती मोडण्यासाठी एक गाव एक रंग आणि राहू संघ या उपक्रमाअंतर्गत आम्ही संपूर्ण गावाला ग्रामपंचायत कार्यालयाच्या मार्फत या ठिकाणी एक कलर मारण्याचं काम या ठिकाणी आपण करत आहोत. याच्या माध्यमातून मी संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला एक संदेश देऊ इच्छितो की अशा प्रकारे प्रत्येक ग्रामीण भागामध्ये हा एक रंग जो आहे, या एक रंगाच्या माध्यमातून सर्व गावातील लोक जी आहेत ती गुण्यागोविंदानं एकत्र राहतात. हा सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न आणि हा उद्देश याच्या मागे माझा होता.
ओके. ओके.